छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर हटवा, चंदगड येथील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाची निवेदनाद्वारे मागणी. छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरातील हिंदू द्वेष्टा क्रूर कर्मा औरंग्या याची कबर हटवावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल चंदगड यांच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे चंदगड तहसीलदार यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात केली आहे.
परकीय आक्रमक बाबर यांचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरात आहे. वास्तविक औरंग्या अहिल्यादेवी नगर येथे मेला व नंतर त्याचं प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरलं. त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. याच औरंग्याने शीख गुरु तेग बहादूर यांची हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बालसाहेबजाद्यांना केवळ मुस्लिम होत नाहीत म्हणून त्यांना भिंतीत जिवंतपणे चिरडून मारण्यात आलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर त्याचे वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या त्यांनी केली. श्री काशी विश्वेश्वराचं मंदिर फोडलं. मथुरेला असणाऱ्या सुंदर मंदिराचा त्यानंच विध्वंस केला. सोरटी सोमनाथाचे मंदिर पुन्हा एकदा त्यानेच फोडले. त्र्यंबकेश्वर मंदिर, जेजीगड यावर हल्ले केले. हजारो हिंदूंच्या प्रेताच्या राशी गावाबाहेर रचून हिंदूंची भयानक क्रूर कत्तल केली. छत्रपती शाहू महाराजांचे अनेक वेळा धर्मपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हिंदूंचे मोठ्या प्रमाणावर धर्मांतर केलं. अशा क्रूरकर्मा व आतताई औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचेच अनंत यातनाचे प्रतीक आहे. ही कबर पूर्णपणे नष्ट करावी. परकीयांचे कुठलेही नामोनिशान हे नष्ट झालं पाहिजे. योग्य पद्धतीने ही कबर पूर्णपणे काढून टाकावी. हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदू समाजाबरोबरच छत्रपती संभाजीनगरकडे कारसेवेसाठी कूच करतील व औरंग व औरंग्याची कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा देण्यात आला. या निवेदनावर ओमकार सुळगावकर, अंकुश गावडे, सुमित रेडेकर, राजनंदिनी पाटील आदींच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.